सो गाईज, आज इथं मम्मीच्या एकदा केली आहे पावभाजी. तुम्ही बघू शकता, मस्त अशी पावभाजी केलेली आहे. कलर पण एकदम मस्त आलेला आहे. बटर पण आणलं आहे. बटर बहिणीने टिक्की आण म्हणलं तर बटर एवढं मोठं आणलं. तर चला बटर पण टाकूया आता ह्याच्यामध्ये. मी कधी टाकलं नाही, पण आज टाकून बघणार आहे. मस्तपैकी असं भाजी, पावभाजी. अजून पाव आणलेले नाहीत, आणल्यावर दाखवते. छान झाली ना पावभाजी बघा, टेस्ट पण एकदम मस्त झाली असेल. चला ह्याच्यात मीठ टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथे तळते मी पाव. अशा प्रकारे इथे पाव झालेले आहेत. सो आज आमची पावभाजी मस्तपैकी रेडी अशी झालेली आहे. बघू शकता. आणू का? गाईज, मी इथं आता मम्मीकडे आले होते. तर बघा तुम्ही किती छान दिसतात आहे ना ते सगळे. इथं ते हे टाकलेलं असतं ना, पाय भाजतात आहे आणू. वाव, किती छान थवा त्यांचा, मस्त वाटतंय ना. गेले. सो हर हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे परत एकदा माझ्या चॅनलवरती. तर आज मी मम्मीकडे आहे, कारण आता जस्ट काम वगैरे करून आले आणि मम्मी म्हणले चल तिकडंच अन्वीला वगैरे झोपवू. तर मी आलेली आहे आणि अनु मॅडम बघा इकडे आहे. सो मग कलिंगड वगैरे आणायला आले होते मी, तर मम्मी म्हणली तिकडं झोपव तिला. मी म्हणलं ठीक आहे चला. मग काल पावभाजी वगैरे केली होती, तुम्ही बघितलंच असेल. मग असं असं कधी कधी मी मम्मीकडे स्वयंपाक करत असते, मग त्यांना पण खायला भेटतं आणि मला पण खायला भेटतं. सो मला पण म्हणजे सगळं मी इथंच करत असते. मग तर काम वगैरे तर सगळं करून आले, काय नाही आता काही काही काम राहिलेलं नाही आहे. आता थोडा आराम करते. अन्वीला पण आता झोपवते. अन्वी मॅडम अजून झोपलेली नाही आहे, केस करत होती आतापर्यंत. तर हा ग्रेप्स खा, तुला खायचं तर. तर असं आहे. आणि ऊन तर एवढं अजिबात इथं बाहेर पडू वाटत नाही आणि अन्वी इथं जास्त वेळ पण झोपत नाही. म्हणलं चला आता मला व्हिडिओ वगैरे पण काढायचे होते, म्हणलं चला हिला इथं झोपून मग आपण करावं. आणि मम्मीचं घर एक दिवशी मी नक्की तुम्हाला दाखवेन सगळ्यांना, हाय का नाही. तर असा होता आजचा दिवस. कंटाळा तर आलेला आहे मला.
बघू आता इथं झोपे नाही तर घरी येऊन जाईल, बघू काय करते. मॅडम झोपायला पण पाहिजे ना आमच्या, बघू काय होतंय. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.